उल्हासनगर शहरवासियों के लिए महानगर पालिका द्वारा एक बार फिर अभय योजना लाकर बकाया संपत्ति कर के ब्याज में शत प्रतिशत छूट देने का आह्वान किया गया है। छब्बीस फरवरी से तीन मार्च तक इस योजना का लाभ शहरवासी उठा सकते हैं। इस वर्ष का यह अंतिम अभय योजना है, अत इसका मतलब लाभ जरूर उठाएं। मनपा आयुक्त अजीज शेख ने बताया कि इस योजना की तीन मार्च को समाप्ति के बाद बकाया संपत्ति कर वालों के खिलाफ जब्ती की कार्रवाई की जाएगी। इसीलिए समय पर अपना बकाया संपत्ति कर भरें और योजना का लाभ लें।
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने अंबरनाथ शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. फेस्टिवलच्या तिसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायक कैलास खेर यांच्या गाण्यांच्या लाईव्ह कॉन्सर्टने अंबरनाथकर नाहून निघाले. कैलास खेर यांच्या एकापेक्षा एक जबरदस्त परफॉर्मन्सने खऱ्या अर्थाने आर्ट फेस्टिवलचा दिवस गाजवला. खेर यांनी रंगदिनी पिया रंगरंगदिनी तोबा तोबा वे तेरी सूरत या गाण्यावर तरुणाई अक्षरशः थिरकली. या गाण्यांना अंबरनाथकरांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली. या आर्ट फेस्टिवलला तिसऱ्या दिवशी मोठी गर्दी झाली होती. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये सुरू झालेल्या या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे सलग सातवे वर्ष आहे. या आर्ट फेस्टिवलमध्ये फक्त गाणीच नाही तर सुप्रसिद्ध चित्रकारांची लाईव्ह कलाकृती पाहण्याची आणि अनुभवायची संधी या आर्ट फेस्टिवलमध्ये मिळते. यासाठी विशेष अशी आर्ट गॅलरी तयार करून त्यात विविध चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. शिवमंदिर परिसराचा विकास करण्यासाठी राज्य शासनाकडून खासदार शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे एकशे पन्नास कोटी मंजूर झालेत. त्या विकास कामांचे उद्याच्या तीन मार्चला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, अयोध्येचे महंत गोविंदगिरी महाराज, पतंजली योगपीठाचे रामदेव बाबा यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. कैलास खेर यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांनी आर्ट फेस्टिवलच्या केलेल्या आयोजनाचं कौतुक केलं.
क्राउड का रिस्पॉन्स अविस्मरणीय था, अद्वितीय था, अप्रतिम था. मैं आपको बताना चाहता हूँ, अंबरनाथ, बस ये समझ लीजिए, काशी विश्वनाथ के बाद यदि कुछ अचंभा मेरे भोलेनाथ का है तो वो है अंबरनाथ में. अब परमात्मा ने चाहा तो बहुत जल्दी डॉक्टर श्रीकांत शिंदे इस अंबरनाथ मंदिर का एक बहुत ही अच्छी स्तुति बनवाएंगे और हम लोग वी आर लुकिंग फॉरवर्ड.
खूप छान अनुभव आहे. मी आज माझ्या फॅमिलीसोबत हा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल पाहायला आली आहे आणि जे आपण कैलाश खेरचं यूट्यूबवरती वगैरे जे लाईव्ह बघत नाही, ते आज आम्ही लाईव्ह कॉन्सर्ट इथे बघितलं आहे आणि ते खूप सुंदर आहे. आणि कित्येक सात वर्षापासून श्रीकांत सर हे हे प्रोग्राम आयोजित करतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते.
सन्माननीय अतिथीगणांचं या मंचावरती स्वागत आहे.
आणि इथे आर्ट गॅलरी पण खूप सुंदर आहे आणि स्टॉल्स वगैरे आहेत, तर तुम्ही सगळे येऊन पाहू शकता. खूपच सुंदर प्रोग्राम आयोजित केला आहे.
बाबन म्हात्रे साहेब, आपले आम्ही स्वागत करू इच्छितो.
धन्यवाद.
अ, अंबरनाथमध्ये शिव आर्ट फेस्टिवल आहे आणि अ, इथे राम मंदिरचं खूप अ, छान प्रतिकृती बघायला भेटली, चित्रकारची लाईव्ह अ, चित्र बघायला भेटलं आहेत आणि अ, आज कैलाश खेर आलेत. अ, खूप छान संगीत झाले आणि खूप छान वाटलं.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.